तर नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत कोळबांद्र्यामधील लग्नाला आणि साड्यावरनं चाललो आहे चालत चालत. आपल्यासोबत खूप सारी मंडळीसुद्धा चालली आहेत. हे बघा, एकदम जबरदस्त फील. काय कोकण, काय ते कोकणातली लग्न अशी आहेत, लय भारीवाला काम. मी बऱ्याच दिवसाने असं लग्नाला आलो आहे. करण असं तू भोंबडीत गेलास करण कधी?
हं?
भोंबडीत ऐकलास भोंबडी गाव?
नाही. नाही.
ते ह्याच्या झोंब्या होतात माहिती ना तुला?
कसला?
रेड्याच्या रेड्याच्या
बायलोचा?
हां बरोबर बरोबर बोललास.
रेड्याच्या जो वहिन्या होत्या,
हां तिकडचं
आम्ही गेलो होतो तर जाम लांब आहे.
जाम लांब आहे तो पण, डोंगरात आहे भोंबडी. तर म्हणजे आपण लग्नाला आला इकडं कुठं रे कोळबांद्र्यात कापंबा.
बरोबर कापांबा होता.
वर गाडी रस्त्यावर लावायला लागते आणि इकडं सड्यावर चालत यायला लागतो मस्त. फोर व्हीलर तर आले आपली नवर देवाची. काय
हो आलाय.
लगेच
नको.
चल जाऊया, काय बघताय बघूया विषय काय आहे.
ते नको.
हा बोल.
वाजले किती?
भारी प्रोसेस आहे इकडं.
वाजले किती बोलतो?
वाजले आता 11 नंतर.
एक तास आहे ना, म्हणजे 1:15 वाजेपर्यंत.
हम्म, हम्म. एकटं करायला नाही, खाली नदीवर जायचं.
काय नाही जेवायचं खावायचं
आधी कुठं भाऊजी जेवायला?
सगळ्या
नंतर.
मग झाल्यावर जेवण.
सगळ्या खाल्यावर घेऊया.
आपण लग्नाला आपण जेवायला आलो ना. <laughs>
आज जेवूनच आलोय मी पण आता. बघ.